नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्ह्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना ॲट्रोसिटी कायद्याविषयी मार्गदर्शन. तालुका व जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांची एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी आणि सामाजिक कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद आणि सुधारित अधिनियम दोन हजार सोळा विषयी एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आज पार पडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे झालेल्या या कार्यशाळेत जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या कायद्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. बार्टीचे प्रशिक्षण विभाग प्रमुख तथा उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते, प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी सागर खर्डे, विशेष सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट लक्ष्मण शिंदे, बार्टीचे प्रकल्प व्यवस्थापक नितीन सहारे, सचिन नांदेडकर, प्रमुख व्याख्याते सुभाष केकान, समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवशटवार, जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त तेजस माळवतकर, अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, निलंग्याचे उपविभागीय अधिकारी भरत झाडके, उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, पोलीस उपअधीक्षक एस एन राऊत, लातूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, निलंग्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्यासह तहसीलदार व इतर जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय अधिकारी कार्यशाळेत उपस्थित होते. बार्टीचे प्रकल्प व्यवस्थापक नितीन सहारे यांनी प्रास्ताविका कार्यशाळा आयोजकांचा हेतू विशद केला. प्रमुख व्याख्याते सुभाष केकान यांनी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद आणि सुधारित अधिनियम दोन हजार सोळा यामधील विविध तरतुदीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच ॲडव्होकेट लक्ष्मण शिंदे यांनी या कायद्यासंदर्भात गुन्हे नोंद करताना पोलीस विभागाने कोणती काळजी घ्यावी तसेच इतर न्यायालयीन प्रक्रियेबाबत माहिती दिली. बार्टीचे सचिन गिरमे व सामाजिक न्याय विभागामार्फत पुरस्कार प्राप्त झालेले पुरस्कार्थी, विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी, समाज कल्याण कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी सर्व तालुका समन्वयक व समाजदूत यांनी परिश्रम घेतले. कार्यशाळेचे सूत्रसंचलन प्राध्यापक अरुण धायगुडे यांनी केले, तर तालुका समन्वयक श्रीमान शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Ratnapur news, Latur.